नमस्कार, मी समुपदेशक विशाल कांबळे. मी counseling psychology हा कोर्स Durva Education आणि डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ फाउंडेशन यांच्या माध्यमातून केले आहे. मित्रांनो, मी आज ही माझी प्रतिक्रिया तुम्हाला देतो याच्यासाठीच की मी माझ्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवलेला आहे. आयुष्य हे रोजचंच आहे, पण आपल्या हातामध्ये फक्त आजचा हा दिवस असतो. आज प्रत्येक व्यक्ती या काही ना काही चिंतेमध्ये असतात, ताणतणावामध्ये असतात, नैराश्यामध्ये असतात. काही लोकांना आपण आहे त्याची किंमत पण कळत नाही. माझ्या आयुष्यातही बरेचसे प्रॉब्लेम होते, पण मी जेव्हा डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ यांच्या फाउंडेशनमधनं, दुर्वा एज्युकेशनमधनं <clears throat> मानसशास्त्रीय समुपदेशक हा कोर्स केला, तुम्हाला विश्वास बसणार नाही की मी माझं व्यक्तिमत्व स्वतः बदललेलं आहे मानसशास्त्रीय समुपदेशन या कोर्समधून. माझी आपल्याला विनंती आहे की आपणही जर आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवू इच्छिता आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून एक पार्ट टाइम जॉब करण्याची संधी जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच आपण डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ फाउंडेशन आणि Durva Education यांच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.